बुलढाण्यातील 102 क्रमांकाच्या टोल फ्री शासकीय रुग्णवाहिकांवरील चालकांना 18 महिन्यांपासून पगार मिळालेला नाही. अखेर या चालकांनी उपासमारीचा सामना करत बुलढाण्यात आमरण उपोषण सुरू केलं असून प्रशासन गप्प आहे. बुलढाणा जिल्ह्यातील अत्यावश्यक सेवेत कार्यरत असलेल्या 102 क्रमांकाच्या शासकीय टोल फ्री रुग्णवाहिकांवरील कंत्राटी चालकांनी आता उपोषणाचा मार्ग स्वीकारला आहे. गेल्या 18 महिन्यांपासून पगार न मिळाल्याने या चालकांच्या कुटुंबांवर उपासमारीची वेळ आली असून त्यांच्या हालअपेष्टांना प्रशासन पूर्णपणे दुर्लक्ष करत असल्याचा गंभीर आरोप करण्यात येत आहे. जिल्ह्यातील ग्रामीण रुग्णालयांमध्ये कार्यरत 17 रुग्णवाहिका चालक बुलढाणा येथील आरोग्य विभागाच्या कार्यालयाबाहेर आमरण उपोषण करत आहेत. यामध्ये प्रवीण उमाळे या चालकाने प्रशासनाकडून वेळोवेळी मागणी करूनही त्यांच्या पगाराची अडचण सोडवली जात नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. या उपोषणामुळे रुग्णवाहिका सेवा कोलमडण्याची शक्यता असून ग्रामीण भागातील रुग्णांवर त्याचा प्रतिकूल परिणाम होऊ शकतो. या आंदोलनामुळे प्रशासनावर दबाव वाढला असला तरी अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. आंदोलनकर्त्यांनी लवकरात लवकर न्याय मिळावा अशी मागणी केली असून शासनाने याबाबत तात्काळ निर्णय घ्यावा अशी जनतेची अपेक्षा आहे.
आमच्या मागण्या आहे की आमचं 18 महिन्यापासून वेतन झालेलं नाही आहे, ते अदा करण्यात यावं आणि आमच्यावर जी उपासमारीची वेळ आलेली आहे ही वेळ येऊ देऊ नये प्रशासनाने, याची काळजी घ्यावी. कारण 18 महिन्याचं पेमेंटमुळं आमच्यावर भरपूर कर्ज झालेलं आहे, लेकरांचं शिक्षण होणं मुश्किल झालेलं आहे, किराणा आहे, भरपूर गोष्टी आहेत अशा. या गोष्टीची जाण ठेवून शासनानं आमचं काम लवकरात लवकर करून द्यावे ही विनंती.